बदलापूर गावात असलेल्या जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळत नसल्याचा आरोप करत येथील डॉक्टर आणि इतर कर्मचारी कामच करत नसल्याचे सांगत या डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांना गादी उशी देऊन फक्त आराम करा असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनोखे आंदोलन केले आहे. बदलापूर पश्चिमेला बदलापूर गाव येथील पोलीस ठाण्याच्या शेजारी असलेल्या जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात आजूबाजूच्या गावातील परिसरातील रुग्ण तपासणीसाठी येत असतात. तसेच या ठिकाणी गर्भवती स्त्रिया देखील तपासणी आणि प्रसूतीसाठी दाखल होत असतात. मात्र येथील रुग्णांना तातडीने आणि योग्य सेवा मिळत नसल्याचा आणि गर्भवती स्त्रियांना इथे उपचार न देता बदलापूर पूर्व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात तसेच वांगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केला आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रातील पाण्याचे साडेनऊ लाखांचे बिल थकीत असून पाणी नसल्याची कारणे देत आरोग्य कर्मचारी उपचार देत नसल्याचा आरोप देखील देशमुख यांनी केला आहे. जर आपले कर्तव्य या आरोग्य कर्मचाऱ्यांना बजावता येत नसतील तर त्यांनी इथे येऊन फक्त झोपाच काढाव्यात असं म्हणत देशमुख यांनी या कर्मचाऱ्यांना आरोग्य केंद्रात गादी आणि उशी नेऊन तुम्ही आता आरामच करा असं म्हणत अनोखे आंदोलन केले आहे. तर हे आरोग्य केंद्र बदलापूर क्षेत्रातील नसून तालुका कल्याण तालुका क्षेत्रातील असून आंदोलनकर्त्यांनी प्रथमतः याबद्दल माहिती करून घेणं आवश्यक असल्याचं मत वैद्यकीय अधिकारी अश्विनी वाने यांनी व्यक्त करत या आंदोलनातून आमचा अपमान झाल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
अ, सगळ्यात पहिले सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आज एवढा चांगला सण असताना आमच्याकडे येऊन, आमच्या दवाखान्यात येऊन हा जो अ, प्रकार घडलेला आहे, या प्रकाराने मला अ, म्हणजे खूप वाईट वाटलेलं आहे. असं असं झालेलं आहे की खूप अपमानास्पद वाटत आहे. ही प्रतिक्रिया प्रतिक्रिया मी देईन. पहिली गोष्ट तर मी अ, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानते आणि त्या हिशोबाने इथे काम करत असते. प्राथमिक आरो आरोग्य केंद्र बदलापूर येथे काम करताना बरेचसे अ, मला अडथळे अ, सामोरं जावं लागत आहे. या अडथळ्यांमध्ये असं आहे की आमचं कार्यक्षेत्र हे कल्याण उल्हासनगर या ठिकाणी असताना आम्ही इथे कुळगाव बदलापूरच्या अ, रुग्णांना सेवा देत आहोत. आमची अ, खरंच अ, म्हणजे जे काय आरोप आमच्यावर केले आहेत, आता नेमके काय काय आरोप त्यांनी केलेले आहेत हे अ, आम्हाला अजिबात मान्य नाही आहेत. अ, जे काय चालू आहे हे मला बिलकुल पटलेलं नाही आहे आणि मला खरंच भयंकर वाईट वाटलेलं आहे की सणासुदीच्या दिवशी येऊन आमच्याकडे असा कल्ला केलेला आहे. तर अ, मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन की असं परत होऊ नये. आम्ही आमची पूर्ण प्रयत्न करत आहोत. आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे इथे रुग्णसेवा देताना. जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे आमचे अ, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, मी स्वतः व आमचे तालुका आरोग्य अधिकारी व आमचे जिल्हा आरो- आरोग्य अधिकारी ह्यांच्याबरोबर आमचं नेहमीच पत्रांवर त्या बाबतीत सांगितलं जातं. आमच्याकडे सगळे या गोष्टीचे डॉक्युमेंट्स आहेत, तर पा पाहिजे तर त्यांनी सगळे हे व्हेरीफाय करून घ्यावे. जे काय आरोप आहेत हे बऱ्यापैकी म्हणजे मला मान्य नाही आहेत आणि मला खरंच खूप अपमान झालेला आहे असं वाटतंय. जागतिक महिला दिनानिमित्त माझा सत्कार देखील इथे कर करण्यात आलेला आहे आणि आता असं या गोष्टीला सामोरं जाताना मला फार वाईट वाटतंय. धन्यवाद.
म्हणजे आराम करा, फुकटचा पगार घेतात सरकारचा. इथं या प्राथमिक आरोग्य केंद्र कोण येते हो, कोण येतो कोण सामान्य ना, गोरगरीब आदिवासी झोपडपट्टीमध्ये राहणारा, ज्याला खाजगी हॉस्पिटल परवडत नाही तो इथे येतो. आणि त्याला जर त्याच्या म्हणजे गरोदर मातांना जर इथे न्याय मिळत नसेल, जर इथं प्रसूती व्यवस्थित होत नसेल, तिथं सेवा नसेल तर करायचं काय? मी तुम्हाला मगाच सांगितलेलं आहे, इथून रेफर झालेल्या पंचवीस केसेस आहेत, यांनी वर्षभरात फक्त सात महिलांची प्रसूती केलेली आहे. काय करायचं यांचं? यांचं का लोणचं घालायचं का? सरकारचा पगार घेतात, मोठा गळेलठ्ठ पगार, म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही कामाचे नाही आहे, तुम्ही आता इथं आराम करा. साडेनऊ लाख रुपये पाण्याचं बिल झालेलं म्हणतात आणि जीवन प्राधिकरण बोलतो की आम्ही कुठल्याही प्रकारचं पाण्याचं कनेक्शन यांचं बंद नाही केलेलं आहे. आणि जेव्हा एकशे आठ ॲम्ब्युलन्स आशा वर्कर इथं घेऊन येतात गरोदर मातांना, तेव्हा इथली हेच लोक सांगतात आमच्याकडे पाणी नाही आहे. सरासर हा गोरगरिबांना, गरोदर मातांना मूर्खपणाचं कार्य आणि आपली स्वतःची जबाबदारी झटकण्याचा या डॉक्टर लोकांचा, नर्सिंगचा स्टाफचा प्रयत्न आहे, केविलवाना प्रयत्न आहे. हे चालू देणार नाही आहे, कारण की वांगणीसारख्या ग्रामपंचायत भागामध्ये आठ एकशे आठ महिलांची दहा महिन्यात प्रसूती केंद्रावरती प्रसूती केल्या जाते, इथं का नाही आहे? हे या बदलापूर शहरातलं सगळ्यात मोठं सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्राची हालत कसं हालत बघा कशी झालेली आहे. म्हणजे फक्त सरकारच्या गोष्ट बाबतीत तुम्ही लाभ घ्यायचा. आणि माझा एक मोठा आरोप आहे की जेव्हा इथं गरोदर महिला येतात तेव्हा इथून जेव्हा सोनोग्राफी करायला सांगतात, ती सोनोग्राफी करायची सरकारी व्यवस्था जी आहे एकदम अल्प पैशामध्ये ती ग्रामीण हॉस्पिटल आहे, पण हे लोक रेफर करतात खाजगीला. खाजगीला फी किती आहे? सोळाशे रुपये. त्यामध्ये यांचा काही कट असेल. हा माझा आरोप आहे, आरोपच नव्हे तो माझ्याकडे पुरावा पुरावा पण आहे. म्हणून मी या म्हटलं की आता तुम्ही या आरोग्य बदलापूरच्या शहराला, गोरगरिबांना, आदिवासी पाड्यात राहणाऱ्या महिलांना, गरोदर मातांना तुम्ही आरोग्य सेवा देऊ शकत नाहीये, तुम्ही तुमची जबाबदारी झटकता, तुम्ही आता आराम करा म्हणून त्यांना गाद्या आणि उशा भेट दिलेली आहे. सत्तर वर्ष झाले आपण काय म्हणतो, रस्ते, वीज, आरोग्य, पाणी यावरतीच लढतोय. लोकांना काय पाहिजे हो? लोक तुम्हाला घरातला किराणा भरून मागतात का? इथं आरोग्य केंद्र जे आहे ना, हे आरोग्य केंद्र जवळपास कितीतरी वर्ष झाली आहे, एक पंधरा वर्ष सहज झालेलं. पंधरा वर्ष जर इथं लोकप्रतिनिधीचं लक्ष नसेल तर हे या शहराचं दुर्भाग्य आहे. कारण की आम्हाला जर आमच्यासारख्या साध्या माणसाला, साध्या कार्यकर्त्याला जर आरोग्याचे प्रश्न मांडण्यासाठी रस्त्यावर यावं लागतात, अशा प्रकारचे आंदोलन करावं लागतात, हे आमच्या मनाला काही चांगलं वाटत नाहीये. परंतु लोकप्रतिनिधींनी यामध्ये, स्थानिक लोकप्रतिनिधी यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. आता काही गोष्टी मी त्यांना प्रत्यक्ष भेटून कागदपत्री सांगणार आहे की नाही, यामध्ये लक्ष कृपया विनंती आहे माझी, कारण हे डॉक्टर माझ माझे आहेत, गल्लेठ्ठ पगार घेतात, यांना काही पडले नाही आहेत. आठ वाजता या हॉस्पिटलला कुलूप असते हो, मी स्वतः पाहिलेलं आहे. तर त्या माणसाने सगळ्यात जास्त काम कोरोना काळात जर कोणी केले तर राज टोपे साहेबांनी केलेलं आहे. कोरोना काळ संपला, लगेच राष्ट्र महाविकास आघाडीचं सरकार गेलं. या सध्याच्या आणि नंतर काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सध्याचे आरोग्यमंत्री कोण आहे हे महाराष्ट्राला माहित नाही आहे.
तर आता मी त्यांना प्रत्यक्ष भेटेल, कारण की काही दिवसापूर्वी उपजिल्हा रुग्णालयात आम्ही आंदोलन केलेलं आहे, आता आंदोलन केलं आहे. तर बदलापूर शहराला आरोग्य व्यवस्था भेटत नसेल तर दुसरी व्यवस्था काय आहे? मग त्यांना प्रत्यक्ष इथली हालत दाखवेल. उद्या तुम्ही काही ते बातम्या कव्हर कराल, त्यांच्या कानावर जातील, त्यातून काही चांगलं निष्पन्न झालं तर हे आंदोलनाला यशच आहे. हे आहे लक्ष. मी तुम्हाला सांगतो की सन्माननीय खासदार साहेबांची वक्फ बोर्डावरती काहीतरी जबाबदारी त्यांना दिली होती. आता ते त्या पिरियडमध्ये अख्ख्या देशाच्या त्या समितीमध्ये खासदार साहेब आहेत. आता ते कुठेतरी आता परवा दिवशी ते पुन्हा त्यांनी सगळ्या गोष्टीची कमिटी पुन्हा चालू केलेली आहे. या काही दिवसात बदलापूर शहरामध्ये स्वतः मी त्यांच्याशी वैयक्तिक संवाद साधलेला आहे. या दोन चार पाच दिवसामध्ये स्वतः खासदार साहेब बदलापूर शहराच्या प्रत्येक प्रश्नाकडे लक्ष घालतील आणि ऑलरेडी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष लक्ष घालणं चालू आहे. परंतु वीस वीस पंचवीस वर्ष झाले तुम्ही जे या शहराचं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता, त्यांनी पण कृपया या शहराकडे लक्ष द्यावं ना. आता बाळ्यामामा निवडून किती वर्ष झाली, किती महिने झाले, पाच सात महिने झाले, सहा महिने झाले, पण पंचवीस पंचवीस वर्ष.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.